राजश्रीताई मानले पाटील ह्या ज्या उमेदवार आहेत, ह्या सारंगपूर, आपल्या नेर तालुक्यातल्या सारंगपूर गावातल्या आहेत. त्यांचं जन्मगाव आहे. त्यांचं शिक्षण यवतमाळला झालेलं आहे, उच्च शिक्षण झालेलं आहे. पण आपला खासदार दिसला पाहिजे ही आपली इच्छा आहे, कारण आपल्या खासदारानं आपल्या व्यथा आणि कथा, आपले प्रश्न, आपल्यासाठी काहीतरी धोरण, आपल्यासाठी काहीतरी निर्णय त्या ठिकाणी त्या सभागृहात लावून घेतले पाहिजे, ही अपेक्षा आपली आहे. कारण देशाचं भवितव्य घडवणारी निवडणूक आहे. त्याच पद्धतीनं आपल्या भागाचा विकासासाठी ही निवडणूक आहे. परंतु मी तुम्हाला सर्वांना या ठिकाणी अतिशय प्रामाणिकतेनं सांगणार आहे की मी जेव्हा आमदार म्हणून विचार करतो, एक सेवक म्हणून तुमच्या सर्वांचा विचार करतो, एक कार्यकर्ता म्हणून जेव्हा विचार करतो, जेव्हा विकासाच्या संदर्भात मी जेव्हा विचार करतो, तेव्हा रस्ते असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असेल, सभामंडप असेल, विजेची व्यवस्था असेल, याला मी विकास मानत नाही. हे विकासाच्या गोष्टी नाही. या मतदारसंघात किंवा या जिल्ह्यामध्ये सगळं गरीब कुटुंब, मग तो कोणत्याही जातीचा असेल, त्या गरीब कुटुंबात जेव्हा आनंदाचे आणि समृद्धीचे दिवस येतील, त्या दिवशी खऱ्या अर्थानं विकास झाला असं मी मानतो.